आपण पाहत आहात JANATA NEWSxPRESS.
पर्यावरणाविषयी जागृती करण्याबरोबरच घरगुती कचऱ्याचे व्यवस्थापन, पर्यावरणपूरक जीवनशैली यांच्याविषयी उपलब्ध असलेले पर्याय नागरिकांना माहिती व्हावेत, यासाठी ठाणे महानगरपालिकेतर्फे पर्यावरण दिनाच्या निमित्ताने 5 ते 8 जून या काळात नौपाडा येथील गावदेवी मैदानात उत्सव वसुंधरेचा, संकल्प हरित ठाण्याचा या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले. नागरिक, विद्यार्थी, गृहसंकुलांचे पदाधिकारी, स्वयंसेवी संस्था यांच्यासाठी या उत्सवात प्रदर्शन, कार्यशाळा, स्पर्धा आणि परिसंवाद यांनी अनोखी पर्वणी यावेळी पाहायला मिळाली. शून्य कचरा आणि पर्यावरण प्रदर्शन 2025 अशी या उत्सवाची संकल्पना होती. त्यातील पर्यावरण संवर्धन भव्य प्रदर्शनात पर्यावरणपूरक मूर्ती, सजावट, घनकचरा व्यवस्थापन, प्लास्टिकला पर्यायी वस्तू, सौर ऊर्जा, मलनी सारण प्रकल्प, हवा सर्वेक्षण उपकरणे यांच्याशी निगडीत दालने होती. कचऱ्यातून कला आणि शाडू मातीपासून मूर्ती घडविणे, कबाड बँड, कुंडीत रोपे लावणे, कागदी पिशव्या बनवणे आदी विषयांवर कार्यशाळा तसेच पर्यावरणपूरक जीवनशैली, घरगुती कचरा व्यवस्थापन, शाश्वत पर्यावरण इत्यादी विषयांवर परिसंवाद देखील यावेळी ठाणेकरांसाठी आयोजित करण्यात आले होते.
आंबा महोत्सवही आम्ही केलेला आहे. तर या ठिकाणी जो आज चालू आहे सध्या, त्या ठिकाणी आपला चांगला प्रतिसाद आहे. येणारे लोक बहुतेक आमचे जे जुने कस्टमर आहेत ते आणि येणारे नवीन काही आहेत कस्टमर, तेही नेहमी आमच्याकडे येत असतात आणि आम्हाला फोन करून आमच्याकडनं आंबे मागवत असतात. आणि आपला हा रत्नागिरीचा आंबा आहे, एकदम ओरिजिनल आणि ते कुठलाही मिलावट नाही आहे आणि कुठलाही फवारणी केलेली असं नाही.
हा तुम्ही स्वतः पिकवता की तुमचा दुसरीकडून मागवता?
हा आमचे जे मामा आहेत त्यांच्या बाग आहेत, त्यांना आम्ही हा मागवतो.
आता या प्रदर्शनामध्ये आपल्याला उत्तम प्रतिसाद मिळाला?
हो, उत्तम चांगला प्रतिसाद आहे.
काही बिझनेस झाला का?
हो, चांगला प्रतिसाद आहे, त्यात काही प्रश्नच नाही.
महापालिकेने राबवलेल्या या उपक्रमाबद्दल आपलं काय मत आहे?
महापालिकेने असे उपक्रम प्रत्येक म्हणजे 2 महिने 3 महिने राबवले पाहिजेत की लोकांचे जेणेकरून त्याचा फायदा होईल आणि आणखी जास्त लोकांना रोजगार मिळेल किंवा आणखी त्या प्रसिद्धी होईल लोकांची.
हे तर हे हे सगळं काय आता सगळं. धन्यवाद.
मग एक मिनिट मला सगळं समजावू.
सर,
प्रतिक्रिया कशी नाही?
पर्यावरणाच्या दृष्टिकोनातून हा जो काही उपक्रम राबवला आहे त्याबद्दल आपलं काय मत आहे?
ह्याबद्दल आता आम्ही कॉलेजची मुलं म्हणजे आपल्या ठाणा कॉलेज BN Bhandarkar college of सायन्सची मुलं इथे आलो आहोत. आज आम्हाला म्हणजे 3 दिवस झाले आम्ही इथे आहोत आणि जो काही प्रदर्शन लावलं आहे त्यात आम्ही प्रत्येक जण एक एक करून फिरतोय, बघतोय की केवढे मस्त मस्त भारी भारी प्रोजेक्ट्स मॉडेल्स आले आहेत. ते आपल्या सगळ्यांना प्लास्टिक कचरा या सगळ्यांना रिसायकल केल्याबद्दल प्रवृत्त करते. ठाणे महानगरपालिकेने ही संकल्पना घालून आम्हा सर्व विद्यार्थी मुलांना आता एवढं सुंदर एक चान्स दिले, नवीन गोष्टी शिकायचं, समजून घ्यायचं, आपण जो रोज कचरा करतो त्याची विल्हेवाट कशी लावायची. आता 2 दिवस बरेचसे कार्यशाळा झाले, जसं की गणपती बाप्पा बनवणं, झाडं लावणं, बेस्ट आउट ऑफ वेस्ट बनवणं. आम्ही ह्या प्रत्येक गोष्टीमध्ये पार्टिसिपेट केलं आणि एक गोष्ट शिकलो जी आत्तापर्यंत आम्ही फक्त पुस्तकात वाचली, ती अनुभवली की कचरा, प्रदूषण ह्या सगळ्यावरती आपण कसं कंट्रोल करायचं याबद्दल आमच्या सर्व टीमचे आणि आमचे कॉलेजचे ठाणे महानगरपालिकेला बरेचसे आभार की आम्हाला एक प्रयत्नाचा आणि चान्स दिला हे सगळ्या गोष्टी शिकायला, बघायला आणि आमचा एक स्मॉल प्रोजेक्ट आहे तो पण डिस्प्ले करायला जाम भारी वाटलं. जे केलं ते मजा आली.
महाविद्यालयाच्याकडून तुम्ही कोणता प्रोजेक्ट इथे राबवला आहे आणि नेमका काय त्याच्यातून आउटपुट आहे?
आम्ही टोटल 3 प्रोजेक्ट राबवले आहेत. आम्ही टोटल 3 प्रोजेक्ट राबवले आहेत. जसं की एक आहे आमचं स्मार्ट डस्टबिन, जो त्या लोकांसाठी आहे ज्यांना सुका आणि ओला कचरा ह्यातला फरक कळत नाही. पण हा डस्टबिन एवढा स्मार्ट आहे, याच्यात तेवढे चांगले चांगले सेन्सर आहेत, जसं मोशन सेन्सर आणि मॉइश्चर सेन्सर, जो परफेक्ट डिटेक्ट करतं की काय ओला आहे काय सुका आहे. त्यानुसार ड्राय साईडला आणि वेस्ट साईडला ते प्रोसीड करतं. त्याचा फायदा असा की आपण सगळं कचरा जो कॉन्क्रीट होतो तो होणार नाही. मोस्टली हा आम्ही त्या नॉर्मल होम हाऊस होल्ड यूजसाठी बनवला आहे की जिकडे कमी जागा आहे, पण माणसाची इच्छा आहे की आपण हे करू शकतो, पण माणसाला टाईम नाही. दुसरा आमचा प्रोजेक्ट आहे आमचा एक इन्क्युबेटर. लाईट सो हा आमचा एक इन्क्युबेटर आहे. जसं की आपण बघू शकता हे अंडे रोल होतात. सो हे एक्सप्लेन करण्यासाठी एक डेमो मॉडेल आहे की ही मशीन कशी असू शकते. हे दोन बल्ब आहेत, हे दोन बल्ब अंड्यांना ऊर्जा देतं आणि हीट देतं. तर आमचा हा रोलर मेकॅनिझम आहे, तो अंड्यांना गोल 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 फिरवतं, 360 रोटेट करतं. सो अंड्यांना सगळ्याकडून हीट निमुळतीपणे प्रॉपर इन डिग्री टेम्परेचर भेटेल. आता अंड्यांना गरम होण्यासाठी फक्त हीटचीच गरज नाही, तर ह्युमिडिटीची पण गरज आहे. मग आम्ही हा बनवला, हा सोलोनाइड आहे. नॉर्मल आपण आठवीला शिकतो की how to make a solenoid. तो सोलोनाइड आपण गिझरमध्ये वापरतो ना, पाणी टाकून बॉईल करतो. हा पाणी बॉईल करत नाही, पण पाण्याला एवढं गरम करतं की पाणी वेपर बनतं आणि हा फॅनचा हवा सोडतं, तिकडून ते सगळीकडे वेपर आणि हीट फिरते आणि ह्या फॅननी बाहेर निघून जातं.
आणि मॉइश्चर जनरेट.
सो अंड्यांना हीट, ह्युमिडिटी आणि मॉइश्चर भेटतं. आता आपल्याकडे काय आहे, हीट आहे, ह्युमिडिटी, मॉइश्चर आहे. मग आम्ही स्मार्ट म्हणून लावले हा DHT sensor. याचा अर्थ काय, डिजिटल हीट ह्युमिडिटी सेन्सर, जो आतमध्ये हीट ह्युमिडिटी डिटेक्ट करतं आणि आमच्या ह्या स्मार्ट सर्किटला सगळं कमांड देतं, प्रोम करून देतं की आतमध्ये टेम्परेचर केवढं आहे, काय आहे, हे सगळे तुम्ही बघू शकता. इथे हा जो सर्किट आहे
ही आमची डिजिटल स्क्रीन आहे.
ज्यावरती सगळं टेम्परेचर डिस्प्ले होतं. आर्डिनो उनो तुमच्या फोनला कनेक्ट होतो आणि सगळ्या गोष्टीचा मॉनिटर तुमच्या फोनवरती येतं. आता आपला प्रश्न पडला आहे, हा सर्किट बनवायचा गरज काय, हे अंडे फिरवायचीच गरज काय? तर अंडे जसं फिरतील त्याची हीट त्यांना सगळीकडून भेटेल आणि हा सर्किट बाहेरचं टेम्परेचर आणि आतलं टेम्परेचर त्याच्यामध्ये एक सर्किट ब्रेक करून टाकतं. जसं की आपण महाराष्ट्रामध्ये अंड्याला लागतं 37 डिग्री सेल्सिअस ते 40 डिग्री सेल्सिअस, पण जम्मू काश्मीरचं काय, राजस्थानचं काय, गुजरातचं काय, प्रत्येक ठिकाणी हवाचं तापमान वेगळं, हवामान वेगळं, ह्युमिडिटी वेगळं, मॉइश्चर वेगळं. तर आमचा सर्किट बाहेरच्या टेम्परेचरच्या पेक्षा आतलं टेम्परेचर मेंटेन करतं आणि अंड्यांना जेवढं पाहिजे तेवढंच टेम्परेचर देतं. आमचा सर्किट मॉडिफाय करू शकतो, तर तुमच्यानुसार आपण टेम्परेचर वाढवू शकतो, नंतर कमी करू शकतो. तसंच आता विचार केला असेल, अंडे रोल तर पिल्लं बाहेर कशी येतील?
आमचा आहे हा सेकंड मॉडेल, ज्यामध्ये ॲज डे 18 ते 21 जेव्हा आपले पिल्लं बाहेर येणार असतात तेव्हा आपण ह्याच्यात अंडी ठेवायची. अशी अंडी, अशी अंडा फोडून बाहेर येतील. ह्याच्यामध्ये तुम्ही हा फोटो बघू शकता. रोल करताना असे अंडे बाहेर येऊ शकत नाही, म्हणून आपण हे वापरायचं. त्याच्यामधून दोन बल्ब आहेत जे सोलरवरती चालतं, त्याला हॅचरी बोलतात.
इन्क्युबेटर हॅचरी
आणि हा आमचा इन्क्युबेटर. सो अंडे ह्याच्यातून बाहेर येतील आणि पिल्लांना जी हीट पाहिजे ती सगळं भेटेल. आणि जर आपण आपल्या घरापासून आपली पोल्ट्री लांब असेल तर सो आमचा हा जो मॉड्यूल आहे हा सेन्स येतो मोशन काय आहे आणि अंड्यांच्या मोशनला सिलेक्ट करतो की आता अंड्यामध्ये काहीतरी गडबड झाली आहे, आता फरक पडला आहे, तुमचं पिल्लू बाहेर आला असेल. आणि हा ESP sensor तुमच्या फोनला कनेक्ट होतो आणि सांगतो कॉंग्रॅच्युलेशन्स, तुम्ही आता ऑफिशियली आई बनला आहात, या तुमच्या अंड्यांची काळजी घ्या, पिल्लांची काळजी घ्या. हे आमचं अख्खं प्रोजेक्ट होतं. लास्टली आमचे NCC, हे आहे आमच्या NCCचं झोरावर टँक. नेहमीच NCC मुलं म्हणजे काय, आर्मी बॅकग्राऊंड, ते आपल्या हार्टमध्ये तो आर्मीचा करेज, आर्मीच्या बद्दल असलेली ती त्यांची स्फूर्ती आणि विचारांची पद्धत, त्यामुळे ह्या लोकांनी हा झोरावर टँक बनवला. हा झोरावर टँक बनवण्याचं एकच कारण आहे की रिसायकल करून आपण बऱ्याच गोष्टी सुंदर सुंदर बनवू शकतो. जसं की आपण एक बॉटल घेतली, त्याला कापलं, त्यात माती टाकली, झालं आपली कुंडी तयार. आपला बॉटल घेतली, वरतून कलर केलं, पेन ठेवलं, झालं आमचा हा पेन स्टँड. अशी बऱ्याचशी गोष्टी तुम्ही बनवू शकता घरच्या घरी रिसायकल करून, न रिसायकलला बॉटल घेता. सो आपण आपल्याच घरात अशा सुंदर सुंदर बनवू शकतो. हा टँक बनवण्याचं हेच कारण आहे की रिसायकल करून आपण अजून किती सुंदर सुंदर गोष्टी बनवू शकतो. हा रिसायकल पेपर आमच्या कॉलेजमध्ये पेपर्स आहेत, असेसमेंट असाइनमेंट आम्ही वापरतो ना, रिसायकल करून बनवला गेला आहे. आता शेवटचं, हा आमच्या कॉलेजने आम्हाला एक गोष्ट दिली आहे, हा सेफ थूक. हा त्या लोकांसाठी आहे जे पेशंट्स आजारी आहेत, ज्यांना लाईक स्वतः उठून बेड बेसिंगमध्ये जाऊ शकत नाही, बेडवरती पडलेलं असतं, जसे की TBचे पेशंट. आपण कोरोनाच्या टायमाला आपण सगळ्यांनी एक्सपिरियन्स केलं, खोकला येतो, सर्दी येते, पण आपण बेसिंगमध्ये जाऊ शकत नाही, आपल्या पायात तेवढी ताकद येत नाही त्या टायमाला. आणि इंडियामध्ये काही लोक आहेत जे रस्त्यात थुंकतात, तंबाखू खातात, गुटखा खातात, विमल खातात, ते सगळ्या लोकांनी ह्या सेफ थूकचा वापर केला पाहिजे. ह्याच्यातमध्ये आहे एक सिलिका सँड, जे मस्त वास आहे, जिकडे आता आसपास लोक आहेत जसंच खोललं एकदम मस्त प्रसन्न वास आला असेल. ही सिलिका सँड जेवढा आपण ह्यात थुकू तेवढं हे फुलत राहते, वाढत राहते आणि तेवढाच सुंदर सुंदर वास केमिकल्समुळे वाढत राहतो. हा आमच्या ह्या साईडला आहे सेफ थूकचा सेफ थुकोमीटर. हा एकदा थुकोमीटर भरला की आता आपल्याला ह्या वेस्टला टाकायचं आहे येल्लो कलरच्या डस्टबिनमध्ये. आता येल्लो डस्टबिनच का? कारण की आता आम्ही जसं बोललो की पेशंट्स वगैरे जे यांना उठून जाता येत नाही, जर नाही म्हटलं तरी कुठला तरी मोठा आजार आहे, जसं की त्यांना डायबिटीज आहे, त्यांना डायबिटीज नाही, TB आहे, कोरोना आहे, तर असे सगळ्या आजारामध्ये आपल्या बॉडीमध्ये बरेचसे व्हायरस असतात, अलर्जी असतात, बॅक्टेरिया असतात. त्या बॅक्टेरिया पण आपण डिस्पोज करू शकत नाही. मग येलो डस्टबिन टाकायचं. एक बायोडिग्रेडेबल डस्टबिन आहे, जो बायोडिग्रेडेबल वेस्ट होऊ शकत नाही, जो बायो हजार्डस आहे, तो जाळून टाकतो. म्हणजे आपण जी गोष्ट वेस्ट करतो तीही आपण दुसऱ्यासाठी फ्युल म्हणून वापर करू शकतो.
That's for our project. तुम्हाला जसं वाटलं, thank you. So आज डे 1, 5 तारखेला आपले ठाण्याचे आयुक्त रावसाहेब ही आपल्या प्रोजेक्टला व्हिजिट द्यायला आलेले. त्या टायमाला आम्ही त्यांना सांगितलं, त्यांना आवडलं. त्यांना ही गोष्ट एक आवडली की आमचा जो प्रोजेक्ट आहे, जे तिन्ही प्रोजेक्ट आहेत ते कधी नवीन आहेत आणि मुलांनी बनवले प्रयत्न केलेले ते भारी गोष्ट आहे. जसं आमचं एक इन्क्युबेशन जो स्वस्त आहे आणि नॉर्मल इन्क्युबेशन ज्या महाग असतात, सो हा जो फरक आहे तो आम्ही तोडला आहे. आणि नॉर्मल जे लोक विचार करतात की इन्क्युबेशन म्हणजे महाग गोष्ट आहे आणि काय काय लोक आपल्याला जमणार नाही, या सगळ्यांसाठी हा छोटासा डब्बा बरीच मोठी मदत करू शकतो. ठाणे महानगरपालिकेने आम्हाला लाईक बरेच अप्रोच केलं, आम्हाला सांगितलं की वा मस्त मुलांनी खूप चांगलं काम केलं.
आणि असं करत राहा. आणि जसं ते स्मार्ट डस्टबिनचं बोलायला गेलं तर ते बोलले की अशी आपण स्मार्ट डस्टबिन आपल्या TMC ऑफिसमध्ये आपण लावू शकतो.
तसंच हे जे सगळे आम्ही जे जेवढं काय बनवले ती गोष्ट ह्या सगळ्यांना जाम आवडली. साहेबांनी तर आम्हाला स्पीच दिलं तिथं आमचं ठाणा कॉलेजचं बरंच नाव काढलं की मुलांनी केले, कमालच केले.
Okay, thank you.
अचूक बातम्या, निपक्षपाती विचार, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे परखड विचारांचे सार्वभौम दैनिक प्रजासत्ताक जनता.